स्वच्छ भारत अभियानात सर्व विभागांच्या समन्वयानं स्वच्छता मोहीम यशस्वी करण्याचा ठाणे महापालिकेनं निर्धार केलाय स्वच्छ भारत अभियानासाठी पुढील वर्षी होणाऱ्या स्वच्छता सर्वेक्षणात ठाणे शहराची कामगिरी सर्वोत्कृष्ट असावी यासाठी पालिकेच्या सर्व यंत्रणेनं आत्तापासूनच कामाला लागावे असे निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत स्वच्छ भारत अभियानाच्या तयारीच्या दृष्टीनं मार्गदर्शन करण्यासाठी पालिका आयुक्त राव यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृहात करण्यात आलं होतं सर्व विभागांच्या समन्वयानं स्वच्छता मोहीम यशस्वी करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे नगर अभियंता प्रशांत सोनाकरा टीएमटीचे व्यवस्थापक भालचंद्र बेहरे नगर रचना सहाय्यक संचालक संग्राम कानडे यांच्यासह सर्व उपायुक्त सर्व उपनगर उपाय। अभियंता सर्व सहाय्यक आयुक्त आणि सर्व, सर्व कार्यकारी अभियंता उपस्थित होते या बैठकीत घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीनं उपायुक्त मनीष जोशी आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांनी स्वच्छ भारत अभियानासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी प्राथमिक तयारी आणि सर्व विभाग जबाबदाऱ्या याविषयी सादरीकरण केलं पालिका क्षेत्रात स्वच्छता राखणं हे आपलं मूलभूत कर्तव्य आहे त्याकरता अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी केंद्र सरकारनं स्वच्छ भारत अभियान आणि राज्य सरकारनं माजी वसुंधरा अभियान या स्पर्धांचं नियोजन केलेलं आहे आपण आपलं काम गुणवत्ता पूर्ण करण्याची आवश्यकता आहे दैनंदिन स्वच्छता सार्वजनिक शौचालयांची दिवसातून चार वेळा नियमित सफाई शौचालयांची आवश्यकती दुरुस्ती सुस्थितीतील रस्ते पदपद दुभाजक उद्यानं या गोष्टींचा एकत्रित परिणाम शहराच्या स्वच्छतेवर होतो याची जाणीव ठेवून सर्व विभागांनी उत्तम समन्वय साधून या मोहिमेसाठी साध काम करावं असं आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं